नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ marathi news. PJ marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. अफाट भाविकांची गर्दी आणि त्या भाविकांना लागलेली गणपती बाप्पाच्या दर्शनाची ओढ, तर दुसरीकडे महाप्रसादासाठी अगणित चपात्यांच्या रांगा आणि पारंपरिक पद्धतीने वरण लाल मिरचीची चटणी, ज्याला तोडच नव्हेच. ही परंपरा सुरू आहे बोरगाव वरजे येथील गणपती यात्रा उत्सव आणि महाप्रसाद भंडाऱ्यानिमित्त तब्बल 118 वर्षापासून सुरू असलेली. सोमवार रोजी फुलंब्री तालुक्यातील बोरगाव वरजे येथील अखंड हरिणाम सप्ताहाची महाप्रसाद भंडाऱ्याने सांगता झाली. सकाळपासूनच महाप्रसादासाठी गावात लगबग सुरू होती. गणपती मंदिराची आकर्षक अशी सजावट भाविकांनी केली होती. तर सकाळपासूनच गणपती मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. दुपारी 12 ते 3 अखंड हरिणाम सप्ताहात हरिभक्त पारायण अविनाश महाराज भारती यांचं काल्याचं कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. त्यानंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याच्या पंक्तीची सुरुवात झाली. यासाठी मोठ्या संख्येने भाविकांचा जनसमुदाय उसळल्याचं बघायला मिळालं. गिरिजा नदीच्या पात्रात सकाळपासूनच यात्रा भरली होती. रहाट पाळणे, खाद्यपदार्थ, शीतपेये, खेळणी, संसार उपयोगी वस्तूच्या दुकानांचा यात सहभाग होता. भंडाऱ्यांची पंगत झाल्यानंतरच सर्वच यात्रेकरूंनी या यात्रेचा आनंद लुटला. तर दिवसभरात हजारो भाविकांनी गणरायाचं दर्शन देखील घेतलं. गावातील कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त बाहेर शहरात राहणारे सर्वच जण तसेच सर्वच लेकीबाळी यात्रेनिमित्त गावात येत असतात. आजच्या युगात बोरगाव गावकरी आणि गणेश भक्त आजही पारंपरिक पद्धतीने ही यात्रा साजरी करतात, तेही तितक्याच गणपती बाप्पाच्या प्रती असलेल्या भक्तीच्या भावाने. हे या यात्रेचं मुख्य असं वैशिष्ट्य आहे. PJ marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह cameraman Satish Balande, PJ Marathi news network, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.